Hi guys, good morning. आता आम्ही आहोत कल्याणमध्ये, कल्याणमध्ये शहाड गावामध्ये. आणि खास करून माझा भाचीचा साखरपुडा आहे, त्यासाठी आम्ही एवढे सकाळी पाच वाजता आता खरेदी करण्यासाठी चाललो आहोत भाजी वगैरे.
हाय गाईज, वाजता भाजीसाठी निघालेले आहे.
तर चला मार्केटला गेल्यानंतरच भेटूया.
Hi guys, good morning. आज सकाळी सकाळी एकदम पहाटे मी ब्लॉग बनवते. वाजल्यात पाच आणि मी मार्केटमध्ये आले कल्याणच्या.
नाही.
कुठून आणलं
नको देऊ जा कवा तरी दे.
नाही नाही, असं नको करू बा. चांगले कामाला.
मग बेड्या जायच्या मोराचं बेड्या.
हे गाईज, आता आम्ही आले आहेत कल्याणच्या मार्केटमध्ये भाजी वगैरे घ्यायला, हार, गजरे वगैरे ते सर्व सामान घ्यायला फुल मार्केटला, भाजी मार्केटला कल्याणला आले आहे. तुम्हाला दाखवते हा मार्केट कसा आहे. तर या मार्केटमध्ये मी दिसत नाही कारण सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आता आणि पूर्ण कालोख आहे, त्यामुळे मी अशा अर्धवट दिसते. चला तुम्हाला मार्केट दाखवते. हा बघा, हा आहे कल्याणचा मार्केट. हा खूप मोठा मार्केट आहे, खूप भरतो. या साईडला एका बाजूला फुले, एके बाजूला भाजीचा आहे. असं भरपूर मोठा मार्केट आहे हा. पण सकाळचे साडेपाच वाजले त्यामुळे काहीच दिसत नाहीये. हा बघा फुल मार्केट, इथून फुल मार्केट स्टार्ट होतो तिथपर्यंत आहे. पानं कुठून घेता हो? बघा असं मार्केट भरलेलं आहे. एवढ्या पहाटे ही लोक येतात इथे मार्केटमध्ये. हा मार्केट सुद्धा खूप स्वस्त असतो म्हणून इथे खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. एवढ्या पहाटे सुद्धा इथे बघा गर्दी आहे.
हा हा वीस वीस.
हे बघा भाजी मार्केट.
नाही बस एक पिशवीला ना.
सो गाईज, भाजी वगैरे घेऊन झाली, आम्ही निघाले.
गाईज, आताच आम्ही घरी आले आणि हा ओरडतच होता, तरी इथे सर्व बाकीचे लोक झोपलेले आहेत घरामध्ये. हा एवढं जोरा जोरात शेकातो तरी पण. चला आता आम्ही घरी आले, आता फ्रेश वगैरे होऊ आणि मग भेटूया. हाय गाईज, आता अंघोळ वगैरे माझी झाली. मार्केटमधून आल्यानंतर अंघोळ वगैरे थोडी झोपली आणि आता अंघोळ केली. आणि आता त्या ताईच्या घरी काहीतरी देवांचं पण काय प्रोग्राम आहे, ते करण्यासाठी त्यांचे देव घेऊन आले आहेत सर्व माणसं. ते देव खेळवल्यावर कसे खेळवत आहेत ते तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, अशा प्रकारे सर्व त्यांनी भटाने मांडत घातलंय आणि इथे ताई वगैरे देव धुत आहेत.
पाणी. टाकी पण
रंगोलीचा पत्ता नाही. जा जा अंघोळ कर जा लवकर. कर.
अशा प्रकारे सर्व आता मांडून घेतलंय त्यांनी आणि सर्वजण आता बसतील.
तर गाईज, आता देव वगैरे खेळून झालं, देवाचे ते नैवेद्य दाखवायचा होता ते पण सर्व झालं करून आता सर्वजण नाश्ता करतायत. हे बघा, ही भाविका <laughs> सोनम सर्वांना नाश्ता देते. काय आहे ते? वडापाव. हा, आता बाकीच्यांना मी दाखवते काय करतात किचनमध्ये. मी तर रात्रीचं जेवण पण केलं, खास करून जावई आणि सोनालीसाठी कोलंबी, आणि जी लोक चिकन मटन खात नाही त्यांच्यासाठी कोलंबी मी आज किचनमध्येच केले, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, या किचनची हालत कशी झाली आमच्या, आणि या लेडीज कामं करतायत सर्व. आता फक्त एवढं काय राहिलं, ही मुंडी मुंडी वजरी करायचे बस, बाकी झालं.
हे देवाचं पण असं खेळवलं देव आणि सर्व असे आता बसलेत आणि बाहेर सुद्धा असे सर्वजण कामच करत बसलेत बाहेर पण. हे बघा आमचा मांडव वगैरे घातलाय. तर इथे संध्याकाळची सोय व्हेजवाल्यांसाठी पण सोय करून ठेवले आणि हे खास करून पाहुणे येतील त्यांच्यासाठी आम्ही काल रात्रीच हे सर्व पॅक करून ठेवले. वेफर, कचोरी ते सर्व पॅक करून ठेवलेत पाहुण्यांसाठी. आता फक्त पाहुण्यांची वाट बघायची आहे आणि दुपारी जेवले की मग आम्ही तयारीला जाऊ. चला आता जेवल्यानंतर भेटूया. हा तर गाईज हे बघा आता आमच्या जावयासाठी खास डेट करत घातलंय आणि तिथे ते सुद्धा काळजी देतं जावई आणि त्यांच्या घरची फॅमिली त्यांच्यासाठी सुद्धा हे काळजी डेट करत घातले दुपारीच आम्ही. आणि आता हे सर्व झाल्यानंतर जेवू आणि मग जेवल्यानंतर मेकअप करू. चला तर मग जेवायला बसल्यावर भेटूया. चला जेवण झाल्यावर भेटूया.
गाईज आता मी हेअरस्टाईल वगैरे करायला घेतली. जेवताना तर जमलं नाही दाखवायला, टाईम खूप झाला होता.
जाऊ हिची तर हेअरस्टाईल साडी वगैरे नेसून झाली. ही आमची पार्लरवाली इथे क्रिम्पिंग चालू आहे अजून बसलेत. सो गाईज आता मी रेडी झाले. बघा तुम्ही, हा माझा लुक आहे. आता आपण जेवल्यानंतर भेटणार होतो पण जेवल्यानंतर मला टाईमच भेटला नाही किंवा जेवताना सुद्धा व्हिडिओज करायला शूट करायला टाईम भेटला नाही, त्यामुळे मी आता शूट करते. कशी दिसते मी, हा लुक, साडी वगैरे हा लुक मी ह्यामध्ये कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके तर गाईज आता आमच्या सर्वांची तयारी वगैरे झाली. हे बघा
फोटोग्राफर राहिले दादा, काय फोटोग्राफर राहिले आतमध्ये घेऊ का बाहेर? बाहेर
रेडी झाले, सगळ्यांना दाखवतो.
त्याला पाठव ना. मी बायकाला फोन करतो, यांनी बायकाला फोन करता.
ही आमची नवरी, ही आमची नवरी झाली मेकअप करून. ही माझी जाव सानू,
ही साडी सिंपल साडी तिला घालायची आहे.
असे सर्व तयारी वगैरे झाली. तू बस
म्हणजे
परत आली गाई.
चला आता साखरपुडा समारंभ होणार स्टार्ट.
पेड दे.
हे बघा पब्लिक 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 है, पब्लिक सब यहाँ पे पब्लिक है.
हा चेतन.
चला सोनालीला हार घातला आता.
हा हा लावायला सांग.
अरे हार बांगड्या ब्रेसलेट.
हे राहुल राहुल काउंटर लावायला सांग, ते भरवून ठेवायला.
Okay okay. आता माझ्या भाचीला आयफोन सुद्धा भेटलेला आहे. खूप खुश दिसते ती.
चला मुली,
भेट सुद्धा चालू झाली आता. हा घेतला घे याच्यामध्ये.
चला वे भेटीसाठी या लवकरात लवकर. चला वे भेटीसाठी या.
बघा आता साखरपुडा सर्व आटपला. पब्लिक फोटोशूट चालू आहे इथे सुद्धा, इथे सुद्धा. जेवली लोक. त्यांना दोघींना नाचवाले.
ह्या आमच्या तीन जलपऱ्या भारी दिसतात पण खूप.
नाचो. गाईज आता दोघ जण जेवायला बसतील. हा बघा हा यांचा ताट आहे. सो
सगळा युट्यूबला
चला कोण कोणाला भरवते पहिला? सोनाली चलो बरो.
ग्लो आले पंचवीस.
अरे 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 बरोबर.
आता टाकाले.
चलो चलो कोलंबीचा घास भरवला. तू भरव मटणाचा घास.
हा तू भरोशी नाही तू कोलबीचा.
मिरची घे मिरची.
तुला माझी ओळख केलीस का तुला तिला? हा? मला काय बोलते तुम्ही मामा?
घे.
हा?
ईशा हाताने येते का बघ ना तुम्ही.
पप्पा.
आला घे, आला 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 आला. घ्या, खा.
क्या बात है.
ओके.
वाव.
वाव. चला आता जेवतील ते लोक. चला चला चला. ए दाखवा पाय, दाखवा पाय, दाखवा.
नवीन नवीन देता.
नवीन नवीन देता.
अगो दहा हजाराची पाच जो राहिलं असत.
ए बॅटरी मार, बॅटरी मार. ओय.
अरे दहा हजाराचं दहा जो. अय, पहिला भासा.